जिजामाता इंग्लिश मीडियम हायस्कूलमध्ये गणेश विसर्जन उत्साहात. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. फलक सजावटीतून बेटी पढाव बेटी बचावचा संदेश. पुरंदर जेजुरी, दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी शनिवार शाळेमध्ये श्री गणेश स्थापनेचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला होता. गणपतीची सजावट ही बेटी पढाव बेटी बचाव असा संदेश देणारी केली. श्री दिलीप सर यांच्या हस्ते गणपतीची पूजा करण्यात आली. दिनांक 12 सप्टेंबर 2024 गुरुवार रोजी शाळेमध्ये गणेशोत्सव निमित्त उत्साही आणि प्रसन्न वातावरणामध्ये श्री सत्यनारायणाची पूजा केली आणि वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या गेल्या. त्या स्पर्धेमध्ये नर्सरी ते इयत्ता 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. त्यामध्ये फॅन्सी ड्रेस, महाराष्ट्रीयन पेहराव पोशाख, क्राफ्ट मेकिंग, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, बॉटल सजावट, मोदक बनवणे, पुष्पगुच्छ बनवणे, मेहंदी, चित्रकला, रांगोळी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी शुक्रवारी सकाळी शाळेची प्रार्थना झाल्यानंतर प्रमुख पाहुणे आपल्या शाळेचे पालक प्रतिनिधी श्री संतोष वाईकर, श्री गोवर्धन आवारे, जिजामाता हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्री किरण मोडक सर आणि पत्रकार श्री संदीप रोमन यांच्या हस्ते सकाळची गणपती आरती घेतली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद वाटण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत ढोल ताशाच्या गजरात लाडक्या गणपती बाप्पाची मिरवणूक काढून गणेश विसर्जन करण्यात आले. अशा प्रकारे शाळेतील 7 दिवसाचा गणेशोत्सव अगदी आनंदात आणि नियोजनबद्ध पार पडला. जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.